नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं मराठी शाळा या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे, आपण या चॅनलवर आतापर्यंत अनेक शैक्षणिक व्हिडिओ, अनेक विज्ञानाचे प्रयोग सादर केलेले आहेत आणि या सगळ्या व्हिडिओला, सगळ्या प्रयोगाला तुमचा भरभरून प्रतिसाद असतो. तुम्ही आम्हाला कमेंट करता, आमचे व्हिडिओ शेअर करता, लाईक करता, त्यामुळे आमचा उत्साह अजून वाढतो आणि आम्ही नवनवीन व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतो. बघा, तर आज आपण एक खूप गमतीदार असं एक उपकरण बनवणार आहोत, जे विद्यार्थ्यांना, जे शाळेतले विद्यार्थी आहेत, जे शालेय दशेतले विद्यार्थी आहेत, त्यांना खूप उपयोगी पडणार आहे. कोणत्याही विषयाच्या अभ्यासासाठी जर त्यांना सखोल ज्ञान पाहिजे असेल तर या उपकरणाच्या मदतीने ते काय करू शकतात, त्या विषय संदर्भात सखोल ज्ञान मिळवू शकतात. तर असं एक खूप छान उपकरण आज आपण बनवणार आहोत. त्या उपकरणाचं नाव काय आहे हे मी तुम्हाला प्रयोग किंवा ते उपकरण बनवताना चालू चालूमध्ये सांगणारच आहे. बघा, त्याआधी तुम्हाला एक आठवण करून देतो मी. ज्यावेळेस 2014च्या लोकसभा निवडणुका लागल्या होत्या त्यावेळेस आपल्या देशाचे जे पंतप्रधान आहेत माननीय श्री नरेंद्र मोदीजी यांनी देशभर सभा घेण्यासाठी एक तंत्रज्ञान वापरलं होतं. बघा, नरेंद्र मोदीजी काय करायचे, एकाच ठिकाणाहून देशात अनेक ठिकाणी सभा घ्यायची. म्हणजे ते एक कोणतं तरी प्रोजेक्टर वापरत होते आणि प्रोजेक्टर वापरून काय करायचे, स्वतःची एक 3D image एका छोट्याशा स्टेजवर तयार करायचे आणि आपल्याला असं वाटायचं की जणू काय आपल्यासमोर ते उभा आहेत आणि ते आपल्याला संबोधित करतायत. मात्र तसं प्रत्यक्षात काही नव्हतं, ती त्यांची फक्त केवळ एक 3D image होती आणि त्याचं लाईव्ह प्रक्षेपण जे श्रोते तिथं बसलेले होते ते ऐकत होते. तर 2014च्या निवडणुकीमध्ये त्यांनी असा प्रयोग केला होता. तसाच प्रयोग आपल्याला इथं करायचा आहे. म्हणजे त्याच प्रकारचं प्रोजेक्टर आपल्याला इथं बनवायचं आहे. एखाद्या वस्तूची 3D image कशी बनवायची त्यासाठी आपल्याला आजचं हे होलोग्राम प्रोजेक्टर तयार करायचं आहे. म्हणजे आपल्या आजच्या प्रयोगाचं नाव असणार आहे होलोग्राम प्रोजेक्टर. काय नाव असणार आहे?
Hologram projector.
मग या प्रोजेक्टरद्वारे आपण काय करू शकतो, तर वेगवेगळ्या ज्या प्रतिमा आहेत, वेगवेगळे जे व्हिडिओ येतं, चित्र येतं, त्याच्या 3D image घेऊन आपण त्याचं निरीक्षण करू शकतो, जेणेकरून आपल्याला आपल्या पाठ्यपुस्तकातील पृथ्वी असेल, ग्रह असतील, तारे असतील, सूर्यमाला असतील किंवा पेशी असतील यांचा आपल्याला सखोलपणे अभ्यास करायला या प्रोजेक्टरची खूप मदत होणार आहे. त्यासाठी बघा, काही साहित्य लागत नाही. अर्जुननी आणि पौर्णिमाने इथं अगदी मोजकं साहित्य आणलं आहे आणि मोजक्या साहित्याच्या सहाय्याने आपल्याला हा प्रयोग करायचा आहे. प्रयोग करायला एकदम सोपा आहे, मात्र इतका उपयोगी प्रयोग आहे हा, प्रत्येक वर्गामध्ये हे साहित्य असायला पाहिजे. बघा, जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर व्हिडिओ बघून तुम्ही प्रत्येक आपापल्या वर्गामध्ये असं एक साहित्य बनवा, जेणेकरून विद्यार्थ्यांना ते वापरता येईल आणि त्याच्यातून आपल्या ज्ञानामध्ये वाढ करता येईल. तर मग तयार आहेत तुम्ही? बघा, तर काय साहित्य आणलेलं आहे, एक असा बॉक्स आणलेला आहे साधा.
असा तुम्ही चपलाचा किंवा कोणत्याही एखाद्या वस्तूचा बॉक्स घ्यायचा आहे आणि एक असं मेन कापड घ्यायचं आहे, त्याला पन्नी म्हणतो आपण, पण ते कडक पाहिजे बघा असं, म्हणजे त्याची घडी नाही पडली पाहिजे किंवा ते चुरगळलं नाही पाहिजे. आणि एक आपल्याला मोबाईल लागतोय. बस एवढ्या तीन साहित्याच्या सहाय्यानेच आपल्याला आजचं हे उपकरण बनवायचं आहे. तर मी हे आधीच बनवून ठेवले कारण याला जास्त वेळ लागतो बनवायला. मग हे कसं बनवलं ते तुम्हाला थोडक्यात मी इथं सांगणार आहे बघा. आता हा जो बॉक्स आहे बघा, तुम्ही जर बघितलं तर सगळीकडून बंद दिसतंय, मात्र एका जागेकडून काय केलं आपण ओपन करून ठेवलेलं आहे, म्हणजे इथं कट केलेलं आहे. तर तुम्हाला सुद्धा असाच तो बॉक्स काय करायचा आहे, एका बाजूने कट करायचा आहे. तुम्ही जर व्यवस्थित निरीक्षण केलं तर अशी याची लांबी जास्त आहे इकडून, मग जिकडून जास्त लांबी म्हणजे आपल्याला असा लांब ठेवायचा डब्यासारखा तो अशा प्रकारे, आणि छोटा भाग काय करायचा असा कट करायचा आहे. आणि कट करून बघा इथं सुद्धा मी असे त्याला तिरकस कट केलं आहे. हे जे तिरकस कट केलं आहे ते बरोबर इथला जो कोपरा आहे त्याच्यावर 45 डिग्रीचा कोन घ्यायचा आहे. कितीचा घ्यायचा अर्जुन?
45.
45 अंशाचा कोन घ्यायचा. तो 45 अंशाचा काय घ्यायचा ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. असे 45 अंशाचा कोन घ्यायचा आणि असं दोन्ही बाजूनी काय करायचे असे त्याला कट करून घ्यायचे बघा. तर 45 अंशाचा कोन कशामुळे घ्यायचा आहे, आपण याच्या आधी एक व्हिडिओ बनवला होता बघा, परिदर्शी बनवली होती आपण, त्याला पेरिस्कोप म्हणतो आपण, छुप्या शत्रूला शोधून काढणारी परिदर्शी. त्याच्यामध्ये बघा परिदर्शीमध्ये दोन आरसे असतात जे की 45 डिग्रीवर बसवलेले असतात, दोन्ही बी आरसे. आणि त्याच्यामुळं काय होतं, समोरची प्रतिमा त्या 45 डिग्रीवर पडते पहिल्या आरशावर, तिथून दुसऱ्या आरशावर पडते आणि नंतर ती आपल्या डोळ्यांना दिसते. म्हणजे या 45 डिग्रीमुळे काय होतं, प्रतिमा एका सरळ रेषेत राहायला मदत होते, प्रकाशाचं परावर्तन एका सरळ रेषेत होतं. त्यामुळं आपण इथं हे 45 डिग्रीमध्ये काय केलं आहे, कट करून घेतलेलं आहे बघा. तर असं हे एकदम सोपं आहे कट करायला, तुम्ही सहजपणे करू शकतात. त्याच्या आधी मला एक प्रश्न विचारायचा आहे अर्जुन तुला, आपल्याला एखादी वस्तू डोळ्यांना दिसते कशामुळे दिसत असेल बरं?
जेव्हा सूर्याचा प्रकाश त्या वस्तूवर पडतो तेव्हा तो प्रकाश परावर्तित होऊन आपल्या डोळ्यांवर पडतो, तेव्हा आपल्याला ती वस्तू दिसते.
शाबास. बघा आपल्याला जेव्हा एखादी वस्तू दिसते कशामुळे दिसते, तर त्या वस्तूवर सूर्याचा प्रकाश पडतो आणि तो प्रकाश आपल्या डोळ्यापर्यंत पोहोचतो आणि आपल्या डोळ्यामध्ये प्रतिमा तयार होते. त्यामुळेच आपल्याला या प्रयोगामध्ये सुद्धा प्रकाशाच्या गुणधर्माचा वापर करायचा आहे. प्रकाशाचं परावर्तन असेल आणि प्रकाशाचं अपवर्तन असेल, या दोन्ही गुणधर्माचा वापर करून आजचा हा प्रयोग करायचा आहे. तर अंधारात वस्तू कशामुळे दिसत नसतील बरं आपल्याला पौर्णिमा?
कारण तेव्हा प्रकाश नसतो.
हां, कारण अंधार असल्यामुळे काय प्रकाश नसतो, म्हणजे त्या वस्तूवर प्रकाश पडतोय का नाही, म्हणून आपल्या डोळ्यांना सुद्धा ती वस्तू दिसणार नाही.
नाही.
तर याच्यावर सुद्धा आपण प्रयोग केलेले आहेत ते तुम्ही पाहू शकतात. तर प्रत्यक्ष आता आपण प्रयोगाला सुरुवात करणार आहोत बघा. तर अर्जुन आणि पौर्णिमा बघा, मी इथं एक हे जे पन्नी आहे, हे जे मेन कापड आहे ते या कट केलेल्या याच्यामध्ये बसवणार आहे. तुम्ही निरीक्षण करा तुम्हाला नेमकं काय दिसतंय ते. असं सहज आपण याच्यामध्ये बसवून घेणार आहोत. ही जी पन्नी आहे ती चुरगाळलेली नसायला पाहिजे बघा. जर चुरगाळलेली असेल तर आपल्याला व्यवस्थितपणे आपलं उपकरण काम करत नाही.
बघा, 45 डिग्रीमध्ये आपण हे पन्नी याच्यामध्ये बसवलेली आहे. आता मी काय करणार आहे, माझ्या मोबाईलमध्ये एक hologram video म्हणून लावणार आहे. तुम्ही यूट्यूबला वगैरे सर्च करून पाहू शकतात. असे hologram video तुम्हाला भरपूर प्रमाणात यूट्यूबवर पाहायला भेटतील. आता बघा, मी व्हिडिओ लावतोय, तुम्ही काय करायचं आहे, निरीक्षण करायचं आहे, त्याच्यामध्ये काय दिसतंय ते बघायचं आहे. हां, चालेल.
हो.
बघ बरं अर्जुन, काय दिसतंय का तुला त्याच्यात?
हो सर, दिसायला फुलपाखरू.
काय दिसतंय रे? फुलपाखरू दिसतंय. पौर्णिमा बघ बरं,
एक पोपट दिसायलाय.
छान दिसतंय का नाही चित्र?
हो.
बघा, तुम्ही मोबाईलमध्ये एक साधा असं एक चित्र घेऊ शकतात, असा एक व्हिडिओ घेऊ शकतात. तुम्ही मोबाईलमध्ये असा एखादा व्हिडिओ लावून कोणत्या बी अभ्यासासंदर्भातला, तुमच्या धड्यासंदर्भातला, जसं की पृथ्वी असेल, पृथ्वी कशी फिरते बुवा सूर्याभोवती, किंवा सूर्यमाला कशी असते, किंवा दीर्घिका कशा असतात, आहे का नाही, गॅलक्सीज वगैरे कशा असतात, असे अनेक असंख्य व्हिडिओ आपल्याला यूट्यूबवर बघायला भेटतात. आणि मग असं उपकरण आपण काय करू शकतो, बनवू शकतो आणि मोबाईल नुसता त्याच्यावर ठेवून एक 3D image त्याची आपण तयार करू शकतो. बघा, त्यातले जे चित्र आहे तुम्हाला असं वाटतंय खरोखरच ते मासा आला आहे का नाही, खरोखरच चिमणी आली असे वाटतंय का नाही, खरोखरच असल्यासारखं वाटतंय का नाही, जणू काय ते प्राणी आपल्यासमोर आहेत असं वाटतंय. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा तुमच्या घरी, तुमच्या शाळेमध्ये अशा प्रकारचं उपकरण बनवू शकतात. याला काहीच खर्च नाही. एक टाकाऊ खोकं तुम्ही घेऊ शकता, जे आपल्या घरामध्ये उपलब्ध असतं सहजपणे, आणि अशी एक पन्नी घेऊ शकतात. बघा, ही शीट बाजारात शक्यतो भेटत नाही, मला भेटली नाही म्हणून मी शोधून शोधून एका कपड्याच्या बॉक्सची काढून आणली. बघा, तर अशी शीट जर तुमच्या घरात कुठं तुम्हाला दिसली तर ती जपून ठेवा आणि असं उपकरण त्याच्यापासून बनवा. आणि घरी जर तुम्हाला अभ्यासाचा कंटाळा आला तर खुशाल मोबाईलवर अशा प्रकारचे जे अभ्यासाबाबतीत जे शैक्षणिक व्हिडिओ येतं, ज्याला hologram video म्हणायचं, काय म्हणायचं, असे व्हिडिओ तुम्ही लावून द्यायचे त्याच्यावर आणि बघत बसायचं आणि त्याचं निरीक्षण करायचं.
hologram video.
आणि निरीक्षणामधून मग तुम्हाला त्याच्या हालचाली समजतील. समजा तुम्ही पृथ्वीची माहिती घेत असाल किंवा ग्रहाची माहिती घेत असाल, ते ग्रहाचं तुम्हाला वैशिष्ट्ये जाणवतील, पृथ्वीचे वैशिष्ट्ये जाणवतील, ते कसं परिभ्रमण करते, कसं परिवलन करते. चंद्राच्या तुम्ही कला त्याच्याद्वारे अभ्यासू शकतात. किंवा सूक्ष्मजीव असतात बघा, अतिसूक्ष्म जे आपल्या डोळ्यांना दिसत नाही, त्यांच्यासुद्धा आपल्याला hologram video यूट्यूबला अवेलेबल येतं. ते व्हिडिओ तुम्ही असे याच्यामध्ये जर ठेवले तर अगदी 3Dमध्ये तुम्हाला ते दिसतील, म्हणजे सगळ्या बाजूने तुम्हाला दिसतील, जणू काय ते तुमच्या समोर आहे असं तुम्हाला भास होईल. तुम्ही जो काही व्हिडिओ या मोबाईलमध्ये लावून इथं ठेवताल, जणू काय ते तुमच्या समोर उभा आहे असं तुम्हाला वाटेल. आता हा बॉक्स छोटा आहे, हा बॉक्स छोटा असल्यामुळं काय झालं आहे, याच्यामध्ये व्हिडिओ छोटा लागला आहे, पण याच्यापेक्षा तुम्ही मोठासुद्धा बॉक्स घेऊ शकता. मोठा बॉक्स घेतल्यामुळे त्यातले इमेजसुद्धा काय होणार आहे, मोठ्या तयार होणार आहेत. मग जितक्या जास्त मोठ्या इमेज तयार होतील तेवढ्या अजून तुम्हाला ते बघायला आकर्षक वाटतील, त्यातून तुम्हाला अजून जास्त शिकायला भेटेल आणि त्याच्या त्याबरोबर आनंदसुद्धा तुमचा काय होणार आहे, द्विगुणित होणार आहे. तर हे खेळणंसुद्धा आहे आणि खेळण्यामधून तुम्हाला अभ्यास करण्याची एक संधीसुद्धा आहे. तर प्रत्येक शाळेमध्ये असं एक उपकरण असायलाच पाहिजे. माझं शिक्षकांनासुद्धा सगळे आव्हान आहे, त्यांनी आपल्या वर्गामध्ये असं उपकरण तयार करून ठेवावं, जेणेकरून विद्यार्थ्यांना त्याचा नक्कीच फायदा होईल. तर मित्रांनो, तुम्हाला हे होलोग्राम प्रोजेक्टर कसं वाटलं कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना असे नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. आणि अशाच प्रकारच्या आमच्या शैक्षणिक व्हिडिओसाठी मराठी शाळा या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.